The Daily Update News.
Yavatmal स्थानिक गुन्हे शाखेने शहरात सुरू असलेल्या अवैध शस्त्र विरोधी मोहिमेअंतर्गत मोठी कारवाई केली आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता साहेब यांच्या आदेशाने ही मोहीम राबवण्यात येत होती. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर आणि त्यांच्या पथकाने यवतमाळ येथील दर्डा नगरमध्ये राहणाऱ्या रणवीर रमण वर्मा, वय तीस वर्ष, याला वाहनासह ताब्यात घेतले. त्याच्याकडून पाच विविध अग्निशस्त्रे, साडेतीनशे जिवंत काडतुसे, एक धारदार तलवार, बुलेट प्रूफ जॅकेट आणि इतर साहित्य असा एकूण सात लाख अठ्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जप्त करण्यात आलेल्या शस्त्र साठ्यामध्ये एक बावीस रायफल, एक एकशे सत्याहत्तर एअरगन, एक डबल बोअर शॉटगन, एक बत्तीस रिव्हॉल्वर ऑर्डिनन्स फॅक्टरी निर्मित आणि एक क्रॉसबो रॉयल कंपनीची हंटिंग गन, तसेच क्रॉसबोचे शिकार बाण, फायबर आणि लाकडी बॉडी बट आणि रायफल स्कोप यांचा समावेश आहे. तपास आणि कामरान अहमदची अटक जिल्ह्यातील ही आतापर्यंतची सर्वात मोठी शस्त्रविरोधी कारवाई असल्याने या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली एका विशेष पथकाची नेमणूक करण्यात आली होती. या पथकाने रणवीर रमण वर्मा यांची कसून चौकशी केली असता त्याने ही शस्त्रे उत्तर भारतातील कुख्यात रायफल व काडतूस तस्कर कामरान अहमद, राहणार देहरादून, उत्तराखंड, याच्याकडून खरेदी केल्याचं सांगितले. या माहितीनंतर विशेष पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर आणि पवन राठोड यांच्या नेतृत्वात एक पथक तात्काळ देहरादून, उत्तराखंड येथे रवाना झाले. या पथकाने देहरादूनमध्ये कामरान अहमद आणि त्यांच्या शस्त्र तस्करीच्या नेटवर्कबद्दल सखोल माहिती गोळा केली. मिळालेल्या माहितीच्या आधारे देहरादून शहरात सापळा रचून कामरान अहमदला मोठ्या शिताफीने अटक करण्यात आली. तर आरोपी कामरान अहमदला देहरादून येथील न्यायालयात हजर करून ट्रान्झिट वॉरंटवर यवतमाळ येथे आणण्यात आले. न्यायालयाने त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे, तर रणवीर वर्मा याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा आता कामरान अहमद सोबत या शस्त्र तस्करीमध्ये आणखी कोण कोण सहभागी आहेत याचा सखोल तपास करणार आहे. ही ही यशस्वी कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप आणि पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ श्री सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन राठोड, सहाय्यक फौजदार योगेश गटलेवार, पोलीस हवालदार अजय डोळे, प्रशांत हेडाऊ, निलेश राठोड, रितेश ऋतुराज मेडवे आणि पोलीस शिपाई आकाश सहारे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी महत्वाची भूमिका बजावली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.